आपलं मराठमोळं healthy starter पालक भाजणी रोल. भाजणीत हिंग, हळद, तिखट, तीळ, कोथिंबीर, मीठ हे सगळं घालून एकत्र केलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे सरसरीत अशा प्रकारे. ही आहेत पालकाची धुवून कोरडी केलेली पानं. या हिरव्यागार पानाच्या मागच्या बाजूला ही भाजणी अशी लावून घ्यायची, त्याच्यावर अजून एक पान ठेवून त्याच्यावरही भाजणी लावायची आणि ही दोन्ही पानं अशा प्रकारे रोल करून वरच्या बाजूला आणि साईडला थोडी भाजणी लावून घ्यायची. असे आपण हे सगळे रोल तयार करून घेणार आहोत. किती सुंदर दिसत आहेत ना हे रोल सगळे. आता हे रोल आपल्याला वाफवून घ्यायचे. त्यासाठी मी इथे घेतलं आहे मोदक पात्र, या चाळणीला लावलं आहे तेल आणि त्याच्यामध्ये हे सगळे रोल ठेवून दिलेले आहेत. 15 मिनटं हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. वाफतानाच त्याचा सुंदर वास येतो आणि 15 मिनिटानंतर कसे दिसतात बघा. हाताला चिकट लागलं नाही म्हणजे ते परफेक्ट वाफले गेलेत. ही आहे आपली आजची टिप. इथे खोलगट कढईमध्ये थोड्याशा तेलात अशा प्रकारे ते तळून घ्यायचे म्हणजे आपले खमंग अगदी सुंदर वासाचे हेल्दी रोल तयार.